आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
बुधाटे, तालुका बागलाण येथील जिल्हा परिषद शाळेचे शिक्षक नारायण हिरामण ठाकरे, वय एकावन्न, यांचे हृदयविकाराच्या तीव्र झटक्याने दुःखद निधन झाले. या दुर्दैवी घटनेने हळहळ व्यक्त होत आहे. सविस्तर वृत्त. बुंधाटे जिल्हा परिषद शाळेत कार्यरत असलेले प्राथमिक शिक्षक नारायण ठाकरे हे नियमितप्रमाणे आपल्या शाळेत उपस्थित होते. दिवसभर शाळेचे कामकाज करून संध्याकाळी पाच वाजता शाळेची सुटी झाल्याने शाळेतील विद्यार्थ्यांना बायपास रस्त्याच्या बाजूला जाण्यासाठी मदत करत असताना अचानक ठाकरे यांच्या छातीत कड येऊन जागेवर कोसळले. ही घटना आजूबाजूला असलेल्या नागरिकांच्या लक्षात येताच त्यांना जवळच असलेल्या ग्रामीण रुग्णालयात नेण्यात आले. मात्र यावेळी वैद्यकीय अधिकाऱ्यांनी शिक्षक ठाकरे यांना तपासले असता हृदयविकाराचा तीव्र झटक्यामुळे मृत्यू झाल्याचे वैद्यकीय सूत्रांनी सांगितले. शांत व मनमिळाऊ स्वभावाचे शिक्षक म्हणून ठाकरे यांची ओळख होती. तालुक्यातील मुळगाव असलेल्या मोरकुरे येथील ते रहिवाशी होते. त्यांच्या मृत्यूने शिक्षण विभागासह बुंधाटे परिसरात हळहळ व्यक्त करण्यात येत असून रात्री उशिरा डांग सौदाणे ग्रामीण रुग्णालयात शवविच्छेदन करण्यात येऊन मूळ गाव असलेल्या मोरकुरे येथे अंतिम संस्कार करण्यात आले. शिक्षक ठाकरे यांच्या पश्चात वृद्ध आई वडील, पत्नी, एक मुलगी. बागलाण वृत्तांतसाठी निलेश गौतम.